Hello everyone, trendy टचमध्ये तुमचं स्वागत आहे. साडी किंवा लेहंग्यासोबतचा V नेक लाईनचा ब्लाऊज सध्या फॅशनमध्ये खूपच ट्रेंडिंग आहे. ही नेक लाईन फक्त आकर्षकच दिसत नाही, तर ती गळ्याला एक सडपातळ आणि उंच असा सुंदर लुक देते. V नेक लाईन स्टायलिश असली तरी त्यावर कोणता नेकलेस घालावा याबद्दल अनेकींना गोंधळ होतो, कन्फ्युजन असते. कारण योग्य नेकलेस निवडल्यास आपला लुक एकदम हटके दिसतो. याउलट चुकीचा नेकलेस निवडल्यास संपूर्ण स्टाईल बिघडू शकते. व्ही नेकलाईनवर नेकलेस निवडताना काही गोष्टींकडे काळजीपूर्वक लक्ष देणे गरजेचे असते. नेकलेसची लांबी, डिझाईन आणि त्यांचे पॅटर्न जर व्ही आकाराच्या नेकलाईनला शोभेल असे असेल तर तुम्हाला परफेक्ट आणि क्लासी लुक मिळतो. व्ही नेकलाईनच्या ब्लाऊजला अधिक आकर्षक आणि स्टायलिश दिसण्यासाठी गळ्यात कोणत्या प्रकारचे नेकलेस घालावेत, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक समारंभात फॅशन आयकॉन म्हणून उठून दिसाल. असा व्ही आकाराचा पेंडंट नेकलेस पण चांगला दिसेल. व्ही नेकलाईनच्या व्ही आकाराला शोभून दिसेल असा पेंडंट नेकलेस सर्वात चांगला दिसतो. हा नेकलेस गळ्याला एक सडपातळ आणि आकर्षक लुक देतो. हा पेंडंट व्ही नेकलाईनच्या टोकापर्यंत किंवा त्याहून थोडासा वर असावा. जर तुमचा ब्लाऊज प्लेन असेल आणि तुम्हाला लुकमध्ये बोल्डनेस हवा असेल तर लहान आणि बारीक चोकर किंवा कॉलर नेकलेस घाला. हा नेकलेस कॉलर बोनला हायलाईट करतो आणि स्टायलिश लुक देतो. लेअरिंग नेकलेस तुम्ही बघितले असालच. साडीला वेस्टर्न टच देण्यासाठी किंवा मॉडर्न लुकसाठी लेअरिंग स्टाईलचा नेकलेस आपण घालू शकता. एक नेकलेस लहान आणि दुसरा त्याहून थोडा लांब असा व्ही आकार तयार होण्याच्या नेकलेसची तुम्ही निवड करू शकता. ही स्टाईल व्ही नेकलाईनला छान कॉम्प्लिमेंट करते. इंग्लिश वाय अक्षराच्या आकाराचा मध्यभागी खाली लटकणारा नेकलेस देखील व्ही नेकलाईनवर शोभून दिसतो. वाय आकाराचे नेकलेस खास व्ही नेकलाईनसाठीच बनलेले असतात. हे नेकलेस व्ही नेकलाईनच्या आत बरोबर मध्यभागी गळ्यात खाली उतरतात आणि एक सुंदर ड्रॉपिंग इफेक्ट देतात. त्याचबरोबर तुम्ही याच्यावरती छोटे जे नॉर्मल नेकलेसेस असतात ते सुद्धा ट्राय करू शकता. गळ्यालगतचे असतात किंवा मीडियम साईजचे असे तुम्ही नेकलेसेस घालू शकता. साडीवरती जर व्ही नेकलाईनचा ब्लाऊज असेल तर खूपच सुंदर दिसतात. असे नेकलेसेस कॉमन आहेत आणि कुठल्याही टाईप्समध्ये हे तुम्हाला मिळून जातात. त्यानंतरचा प्रकार आहे पेंडंट चेन. मिनिमलिस्ट लुकसाठी छोट्या पेंडंटसोबतच गोल्ड किंवा डायमंड चेन सर्वोत्तम पर्याय आहे. असे छान छान व्ही नेकलाईनला शोभतील असे दागिने घातले तर खूप सुंदर आणि आकर्षक दिसाल. तर आजच्या या ब्लाऊजवरच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.